राहुरी तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी एक धक्कादायक घटना घडली होती. एका नराधमाने त्याच्याच नात्यातील चार अल्पवयीन मुलींचा बलात्कार केला होता. सदर घटनेच्या तपासामध्ये आता धक्कादायक बाब समोर आली आहे. आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्या आरोपीकडून काही कबुली देण्यात आली. त्यातीलच एक आरोपीची या पकडलेल्या आरोपीने हत्या केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय आणि त्या आरोपीला राहुरी तालुक्यातील दवणगाव शिवारामध्ये त्याचा मृतदेह पुरला असल्याचं या आरोपींनी सांगितलं. या घटनेनंतर घटनास्थळी पोलीस असेल, महसूल पथक असेल, नगरपालिकेचं काही पथक असेल त्या ठिकाणी आलेलं आहे आणि युद्ध पातळीवर जो मृतदेह त्या आरोपीने या ठिकाणी पुरलाय ते मृतदेह उकरण्याचं काम आता पोलीस आणि नगरपालिका प्रशासन करतंय. आपल्या समवेत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आहेत. अ, सर, काय हा सर्व प्रकार होता आणि एका अल्पवयीन मुलींची आपण सुटका केली होती बलात्काराच्या प्रकरणातून, त्यानंतर धक्कादायक बाब समोर आली आहे. अ, त्या आरोपीने असंही सांगितलंय की एक आरोपीची हत्या करून या ठिकाणी त्या आरोपीला पुरलंय. नेमकं काय प्रकार आहे?
गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर पीडित मुलींवर जो काही अत्याचार झालेला होता त्याच्यात अजून एक आरोपी होता आणि त्या आरोपीबाबत माहिती विचारत असताना तपासादरम्यान असं समजलेलं आहे की त्या आरोपीचा अटक आरोपीने खून करून त्याचं त्याला पुरून ठेवलेलं आहे. त्यामुळे बी एन एस एस एकशे शहाण्णव अन्वये आपण अ, त्याचं उत्खनन करून तो जे त्याने जो काही कबुली जबाब दिलेला आहे त्याची खात्री करत आहोत आणि ती खात्री झाल्यानंतर आपल्याला पुढील अपडेट देण्यात येईल.
अ, नक्कीच त्या आरोपीने एक धक्कादायक बाब पोलिसांना सांगितलेली आहे की या ठिकाणी अ, ज्या चार अ, अल्पवयीन मुलींवर त्या आरोपीने अत्याचार केला आणि त्याच्यातच एक आरोपी देखील सामील होता आणि त्या आरोपी तो त्याचा नातलग देखील होता आणि त्याची देखील त्यांनी हत्या करून अ, या ठिकाणी पुरल्याची पोलिसात कबुली दिली. मात्र अद्याप त्याचा मृतदेह या ठिकाणी अ, श- मिळून आला नाही. मात्र पोलीस जे आहेत ते युद्ध पातळीवर अ, उत्खनन करून त्याचा मृतदेह या ठिकाणी निघतोय का नाही ते बघतायत. मृतदेह निघाल्यानंतर अधिक पोलीस तपासामध्ये धक्कादायक बाबी देखील समोर येऊ शकतात. कॅमेरामन ऋषीसह Govind Phunge, S nine media, Rahuri.